तर या करताना आपला परमेश्वर आपल्या हृदयाचे असं ज्यावेळेस होईल त्याला धर्म बाळगला. आता आपल्याला सांगताय की धर्म म्हणजे काय, धर्म कशाला म्हटलाय? माता, पिता, गुरु, स्त्री, संतान, शरणांगत, आथित, अभ्यागत आणि अग्नी, इतके लोक धार्मिक, इतके लोकांची सेवा करणे याला धार्मिकपणा. असा ज्याच्या धार्मिकपणा असेल तर पृथ्वी फाटली तरी काही होणार, आकाश पडलं तरी काही होणार.
नाही.
कसं यदा यदा ही मी धर्माच्या रक्षणा करताय. म्हणून इतक्या लोकांची सेवा ज्यांना करायची असेल त्यांना पुण्य साठवलं म्हणा. पुण्य साठायचं असेल तर त्यांनी आई बापाची इतक्या लोकांची सेवा करा. पुण्य नसेल साठायचं तर खुशाल त्यांच्या विरुद्ध व्हा. आई बापाची सेवा केल्याने पुंडलिक हा अजून देवाला बोलायला तयार. अशी आई बापाची सेवा झाली पाहिजे. आई बापाची सेवा जर नसली तर आपल्याला काहीच नाही. म्हणून अर्जुनाने सांगितलं पा अर्जुनाला देवाने तुमच्या घरा का याच्या ज्ञानेश्वरीत असं, हे अर्जुना तुझा लाभ कुठे? तुझ्या आई वडिलांची सेवा कुठेतरी असेल, मला ती वही आठवत नाही. तुझा लाभ तुझ्या आई बापाची सेवा. आणि हे जर जात असेल
तीर्थाचे जे का माता पिता सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पिता त्यांच्या सेवे लोण ते असंच लोण.
हा असं आहे, तर याच्या करताना आई बापाची सेवा करा. हात जोडून विनंती आहे सर्वांना, तुम्हाला जर आई बापाची सेवा करायची नसेल तर सगळ्या पुण्याचा नाश. मला पुण्य कमायचं असेल तर पुंडलिकासारखं व्हा.